घोडबंदर येथील काजूपाडा या ठिकाणी रात्री 12:30च्या सुमारास एक टेलर पलटी झाल्यानं मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. 3 लेनच्या महामार्गावर फक्त 2 लेन वाहतुकीसाठी खुल्या करण्यात आल्या होत्या. त्यामुळे वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. घोडबंदर रोडवरून उरण नावाशेवा बंदराकडे निघालेला हा टेलर अचानक पलटी झाला. या अपघातामुळे महामार्गावर वाहतूक अत्यंत संथ गतीने सुरू होती. आज सुमारे 11:30च्या सुमारास क्रेनच्या मदतीनं हा ट्रेलर महामार्गावरून हटवण्यात आला आहे. त्यानंतर वाहतूक हळूहळू पूर्ववत करण्यात आली असून सध्या महामार्गावर वाहतूक संथ गतीने सुरू आहे. महामार्ग वाहतूक पोलीस आणि स्थानिक वाहतूक पोलिसांच्या तत्काळ हस्तक्षेपामुळे महामार्गावरील परिस्थिती सुधारण्यास मदत झाली. काही वाहने उलट दिशेने काढल्याने वाहतूक कोंडीत भर पडली होती. वाहन चालकांनी रस्त्यावरील मार्गदर्शनाचे पालन करावे असे आवाहन काशीमिरा वाहतूक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देविदास हंडोरे यांनी केले आहे.
रात्रीपासून ही मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे आणि या वाहतूक कोंडीचं प्रमुख कारण म्हणजे काजूपाडा चेना इथे घोडबंदर रोड इथे असणारी चढण आणि दुसरं म्हणजे काँक्रिटीकरण करणारा ठेकेदार याची अपूर्ण कामं, याच्यामुळे वाहतूक कोंडीचा परिणाम होतो. अहमदाबाद महामार्गाला आम्हाला कोणी वालीच राहिला नाही आणि कोणी इकडे लक्ष देत नाही. जिल्हाधिकारी आले, त्यांनी बघून गेले, पण त्याच्यावर कॉन्ट्रॅक्टरवर काय कारवाई केली ते आजपर्यंत बघितलं नाही. त्यांनी स्वतः बघितले का अपूर्ण सर्व्हिस रोड आहेत, कॉन्ट्रॅक्टरांनी अपूर्ण काम केले, तिकडे अपघात होतात. पण आम्ही वाट बघतो की ते कधी त्या कॉन्ट्रॅक्टरावर कारवाई करतील.